जगात पहिल्यांदा ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधीमध्ये जाऊन साक्षात ध्यानस्थ असलेल्या माऊलींचं दर्शन करणारे संत जगाच्या पाठीवर एकच झाले. ते संत म्हणजे शांतीब्रह्म एकनाथ महाराज. एकनाथ महाराजांचा जन्म पैठण येथे असणारे भानुदास महाराज यांच्या घरात झाला. एक दिवस स्वप्नात एकनाथ महाराजांना दृष्टांत झाला की देवगिरीच्या जनार्दन पंतास आपले गुरु मानावे. त्या आज्ञेचे पालन करत महाराजांनी देवगिरीवर 12 वर्ष अध्ययन केले. ज्यावेळेस आपले गुरु ध्यानस्थ असताना दुश्मनांनी किल्ल्यावर हल्ला केला तेव्हा स्वतः धारकरी बनून किल्ल्याचं रक्षण केलं. त्यानंतर पुन्हा पैठणला येऊन आपल्या ज्ञानाचा प्रचार व प्रसार सुरू केला. माऊलींच्या आज्ञेवरून आळंदीला येऊन त्यांच्या कंठाला लागलेली अजान वृक्षाची मुळी काढली आणि एकनाथ भागवत नावाचा ग्रंथ लिहिला. त्यांना आपल्या संपूर्ण जीवनात कधीच राग आला नाही, पण लोकांनी कितीही त्रास दिला तरी ते त्यांना क्षणात माफ करत असत. एकनाथ महाराजांनी अनेक भारुड, गवळणी ग्रंथ लिहून आपल्या अनन्यसाधारण भक्तीचे पुरावे दिले. एकनाथ महाराजांच्या घरी साक्षात भगवान परमात्मा येऊन पाणी भरत असे. कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे नेळा वंदी ज्याची पावे, ओवाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा. अशा शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना माझा साष्टांग नमस्कार. रामकृष्ण हरी.